शिवसेनेत पडद्यामागून रश्मी वहिनीचा हस्तक्षेप बराच होता. उद्धव ठाकरे यांच्या मनात काही गोष्टी होत्या, पण त्या नंतर बदलायच्या. आम्ही मातोश्रीवर किंवा वर्षावर जायचो तेव्हा आम्हाला भेट मिळत नव्हती. शिवसेना फुटण्याची अनेक कारणं आहेत, पण वहिनींचा हस्तक्षेप होता हे एक कारण आहे. जे प्रामाणिकपणे काम करत आहेत त्यांना जर तुम्ही म्हणजेच उद्धव ठाकरे हे बाजूला ठेवणार असाल तर ही गोष्ट घडणारच ना, असं वक्तव्य करून भरत गोगावले यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी चर्चा सुरू केली आहे. अर्थात ही चर्चा आत्ता सुरू होणं, रश्मी ठाकरे यांचं नाव अशा पद्धतीने राजकीय विषय होणं यामागे नक्कीच काही कारण असणार आणि मुळात सुरू झालेल्या या चर्चेत किती तथ्य आहे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. 2022ला शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी जे बंड केलं ते शिवसेनेतलं सर्वात मोठं बंड ठरलं. एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून बाहेर पडले नाहीत तर शिवसेना घेऊनच बाजूला झाले आणि त्यांनी डायरेक्ट उद्धव ठाकरे यांनाच आव्हान दिलं. महाविकास आघाडीत काँग्रेसची साथ घेऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्याची बाब एकनाथ शिंदेंना खटकली होती असं सांगण्यात येतं. म्हणून 2.5 वर्षांनी एकनाथ शिंदेंनी तब्बल 40 आमदारांची सोबत घेऊन बंड केलं. शिवसेनेतलं हे सर्वात मोठं बंड ठरलं. अर्थात हे सगळं प्रकरण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यानंतर निवडणुकाही झाल्या, युती सत्तेत देखील आली. एकंदरीतच पाणी पुलाखालून वाहून गेलं असूनही आता भरत गोगावले यांनी शिवसेनेच्या फुटीमागे रश्मी ठाकरे होत्या असा दावा केल्यानं वेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आता असं वक्तव्य करण्यामागे त्यांची काय कारणे होती याचा जरा तर्क लावला तर काही मुद्दे आपल्या हाताशी लागतात. सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा मुद्दा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात भारतीय जनता पक्ष, शिंदे सेना, उद्धव ठाकरे गट, राज ठाकरे यांच्याबद्दलच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. त्यातल्या त्यात दोन्ही ठाकरे बंधू सोबत येणार याबद्दल देखील अनेक ठिकाणी चर्चा सुरू झाल्या होत्या. बॅनरबाजी झाली आहे. त्यामुळे कुठे ना कुठे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर तर वाढलीच, पण सोबतच त्यांच्याबद्दलचं एक सकारात्मक वातावरण देखील तयार झालं. आता अशा परिस्थितीत मुंबईमध्ये पुन्हा एकदा जर आपला झेंडा फडकवायचा असेल तर उद्धव ठाकरे यांना सहानुभूतीच्या राजकारणाची मदत घ्यावी लागेल आणि त्यांनी तीही नाही घेतली तर ती त्यांना मिळेल अशी दाट शक्यता पाहायला मिळत आहे, कारण मुंबईतल्या शाखेचं गणित वेगळं आहे. आता अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे यांनी मिळणारी सहानुभूती जर थांबवायची असेल तर त्यांच्यावर वैयक्तिक आघात करणं गरजेचं आहे. त्यातल्या त्यात वैयक्तिक आधार करत असताना उद्धव ठाकरे यांचा स्वभाव आणि त्यांची तयार झालेली प्रतिमा याचा विचार केला तर उद्धव ठाकरे यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन तिरस्कार करणाऱ्या लोकांची संख्या मुंबईत फारशी सापडणार नाही. म्हणजे शिंदेशाहीच्या प्रत्येक नेत्याच्या विधानाला कठोर शब्दात उत्तर उद्धव ठाकरे देत बसले असते तर कदाचित हे गणित वेगळं असतं. पण आताचं गणित लक्षात घेऊन रश्मी ठाकरे यांना जर यामध्ये घेतलं तर लोकांचा अप्रोच वेगळा होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंवर केले जाणारे आरोप आता लोकांना नवीन आहेत.
त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांच्यावर आरोप करायचे असतील तर नवे मुद्दे, नवा चेहरा, अर्थात नवं काहीतरी आरोप करणे गरजेचे आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांना टार्गेट न करता रश्मी ठाकरे यांना टार्गेट करायचं. त्याचा प्रभाव अर्थातच उद्धव ठाकरे यांना देखील सहन करावा लागेल, याची जाणीव गोगावले यांना असेल, म्हणून त्यांनी हा नवा डाव टाकण्याचा प्रयत्न केला असावा. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भरत गोगावले यांची गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या कारणाने चर्चा सुरू आहे. त्यातल्या त्यात तटकरे यांच्यासोबत सुरू असलेल्या वादामुळे भरत गोगावले नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. एकनाथ शिंदे यांना भरत गोगावले यांच्याबद्दल कितीही सहानुभूती असली तरीही देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे शिंदेंना जाता येत नाही. हे सगळं घडत असताना दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्यात. तसं झालं तर शिंदे यांनी जे आपलं वातावरण तयार केलं आहे ते मुंबईच्या स्थानिक पातळीवर टिकवणं अवघड होऊन बसेल आणि मुंबईमधून शिंदे यांना धक्का बसला तर महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींमुळे भरत गोगावले हे यांनी वक्तव्य केलेलं असावं अशी देखील यामध्ये शक्यता पाहायला मिळते. मध्यंतरी एका महिला पदाधिकारी ठाकरे यांना सोडून शिंदे सेनेत गेल्या होत्या. तिकडे 3-4 महिने थांबल्यानंतर त्या पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे परत आल्या आणि परत आल्यानंतर शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. सोबतच उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्याबद्दल चांगले उद्गार काढले. आता ही गोष्ट देखील इथे महत्त्वाची ठरू शकते. म्हणजे शिंदे गटात 4-5 महिने राहिल्यानंतर त्या पुन्हा ठाकरे गटात जाऊन रश्मी ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे कौतुक करत असतील तर त्याचा प्रभाव पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर पडू नये याची खबरदारी देखील शिंदे गट घेतोय का आणि त्यातूनच असं वक्तव्य करण्यात आलंय का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो. या महिलेबाबत आपण सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, तो आपण आपल्या चॅनलवर पाहू शकता. आता भरत गोगावले यांनी आणखीन एक दुसरं महत्त्वाचं वक्तव्य केलं, ते देखील यासोबत कनेक्टेड आहे. ते कसं कनेक्टेड आहे ते पाहण्याआधी ते काय म्हणाले हे पाहू. ते असं म्हणतायत की नारायण राणे आणि छगन भुजबळ यांनी शिवसेनेत परत यायचं होतं. नारायण राणेंचे काही मित्र आणि आमच्या काही चर्चा होत होत्या. आमच्या सगळ्यांचंच म्हणणं होतं की नारायण राणे येत असतील तर त्यांना घेतलं पाहिजे. मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकणात लोकांना खूप मदत केली. आमचं अनेक शिवसैनिकांचं म्हणणं होतं की नारायण राणे यांनी शिवसेनेत आलं पाहिजे, पण कुठे काय माशी शिंकली माहिती नाही. राज ठाकरे हे उद्धव ठाकरे आजारी झाले तेव्हा गाडी चालवत मातोश्रीवर आले होते. आम्हाला तेव्हाच वाटलं होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील, पण ते तेव्हा देखील झालं नाही. बाळासाहेब ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून प्रमोद नवलकर, नारायण राणे, सुधीर जोशी, मनोहर जोशी या सगळ्या दिग्गजांनी काम केलं होतं. ज्यावेळी संघटना इतकी मोठी नव्हती तेव्हा ताकदीने शिवसेने उभे केली. त्या मंडळींना पुन्हा जवळ केलं असतं तर काय चुकीचं होतं, असाही प्रश्न भरत गोगावले यांनी विचारला आहे. आता यामध्ये 3 मुद्दे आहेत, नारायण राणे, राज ठाकरे आणि शिवसेनेला बळकट करणारे नेते. आता काही दिवसांपूर्वीच एका पॉडकास्टमध्ये नितेश राणे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात महत्त्वाचं वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये त्यांनी एकत्र येण्याचा कोणाच्या मर्जीने होतंय, उद्धव ठाकरे यांनी रश्मी ठाकरे यांना विचारले का, राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांना नको होते की रश्मी ठाकरे यांना नको होते, असे प्रश्न उपस्थित करून अप्रत्यक्षरित्या त्यांनी रश्मी ठाकरे याच निर्णय घेतात अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. म्हणजे याआधीही जेव्हा राज ठाकरे युतीचा प्रयत्न करत होते तेव्हा रश्मी ठाकरे यांचा त्या युतीला विरोध होता का, अशा चर्चा देखील आता सुरू झाल्या आहेत.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सत्तेचे जे केंद्रीकरण होत होतं त्यामध्ये रश्मी ठाकरे या देखील होत्या, अशी देखील चर्चा आहे. तेव्हा सत्ता ही रश्मी ठाकरे यांच्या आजूबाजूला तयार होत असतात, त्याचा प्रभाव संघटनात्मक पातळीवर देखील झाला आणि त्यातून नाराजीचे सूर उमटायला लागले होते, असं देखील काही कार्यकर्ते सांगतात. दुसरी गोष्ट म्हणजे आदित्य ठाकरे यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी देखील रश्मी ठाकरे यांचाच आग्रह होता, असं देखील बोललं जातं. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेलं वर्चस्व अबाधित ठेवायचं, विचाराची परंपरा कायम ठेवायची म्हणून ती सगळी जबाबदारी अर्थातच उद्धव ठाकरे यांच्याकडे आली. उद्धव ठाकरे यांना सांभाळून घ्या अशा आशयाचं वक्तव्य देखील बाळासाहेबांनी केलं होतं. अर्थात बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यानंतर आदित्य ठाकरे अशी राजकीय परंपरा ठाकरे घराण्यात पाहायला मिळते. आता पक्ष सांभाळत असताना राहुल गांधी यांच्या सरकार शिवसेनेसोबत होऊ नये म्हणून उद्धव ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांना प्लेस करायचं काम सुरू केलं होतं आणि म्हणून त्यांना मंत्री करण्यात आलं होतं, अशी देखील त्यामध्ये शक्यता पाहायला मिळते. पण आता हे उद्धव ठाकरे यांच्या नियोजनाचा भाग होता की रश्मी ठाकरे यांचा आग्रह होता, हे सत्य त्यांनाच माहिती असावं. पण काही असलं तरी सत्तेच्या या राजकीय गणितात आता रश्मी ठाकरेंचं नाव आल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ठाकरे गटासाठी अडचणीच्या ठरतील की त्याचा उलट फायदा ठाकरे गटाला होऊ शकतो. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर आपल्याला धोका निर्माण होऊ शकतो या भीतीतून अशी वक्तव्य केली जात आहेत का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.